नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सोमवार दिनांक 22 जुलै रोजी सचिन धनराज ओसवाल, धनराज ज्वेलर्सचे प्रोपरायटर यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योगधाममधील मुलांना खाऊ व फळवाटप करून मुलांच्या समवेत केक कट करून अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रियंका सचिन ओसवाल, साक्षी सचिन ओसवाल, सिद्धांत सचिन ओसवाल, संग्राम कृष्णराव जगताप, अमित बांदल, संकेत धुमाळ, अभिषेक शिंदे, प्रणव जगताप, गीताताई घोटकुले, कल्याणीताई जगताप इत्यादी मान्यवर तसेच उद्योगधाममधील विद्यार्थी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.